निर्माते राजकुमार संतोषी यांना 2 वर्षाचा तुरुंगवास आणि कोट्यावधींचा दंड. चित्रपटसृष्टीतले नामांकित निर्माते राजकुमार संतोषी यांना वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. चेक बाउन्स झाल्याप्रकरणी गुजरात येथील जामनगर कोर्टाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. जामनगर कोर्टाने शनिवारी 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. यासोबत कोर्टाने त्यांना 2 कोटी रुपयांचा दंडही ठोठावण्यात आला आहे. या घटनेनंतर चित्रपटसृष्टीत खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चित्रपट निर्माते राजकुमार संतोषी यांनी जामनगरचे व्यापारी अशोक लाल यांच्याकडून 1 कोटी रुपये उसने घेतले होते, पण नंतर ती रक्कम परत केली नाही, तर दिलेले चेक देखील बाउन्स झाले होते. यामुळे अशोक लाल यांनी तक्रार दाखल केली आणि जामनगर न्यायालयात निर्माते राजकुमार संतोषी खटला दाखल केला होता. या प्रकरणी सुनावणी करताना न्यायालयाने राजकुमार संतोष यांना रोख रक्कम, दंड आणि शिक्षा सुनावली आहे. राजकुमार संतोष यांनी बॉलिवूडमध्ये अनेक प्रसिद्ध चित्रपट दिले. घायल, दामिनी आणि घातकसारखे सुपरहिट चित्रपटांची निर्मिती केली. राजकुमार संतोषी यांचे हे प्रकरण 2015पासून सुरू होते. 2019मध्ये कोर्टाने यांना सुनावणीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले होते. आदेशानंतर ते हजर झाले होते. यानंतर राजकुमार आणि अशोक लाल खूप चांगले मित्र आहेत असे वकिलांनी म्हटले होते. 2015 रोजी अशोक लालने राजकुमार यांना 1 कोटी रुपये दिले होते. या कर्जाची परतफेड करण्यासाठी संतोष यांनी त्यांना प्रत्येकी 10 लाख रुपयाचे 10 चेक दिले होते. मात्र डिसेंबर 2016मध्ये बाउन्स झाले. चेक बाउन्स झाल्याने अशोक यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी टाळाटाळ केल्याने अशोक यांनी थेट जामनगर येथे राजकुमार यांच्या विरोधात न्यायालयात खटला दाखल केला होता. कोर्टाने आता निकाल लावत संतोष यांना दुप्पट रक्कम देण्याचे आदेश दिले आहे.